मध्ये फक्त पुरुषांनाच नोकरी करायची, पुरुषांनाच सगळं काम करायचं, जे काय करायचं ते त्यांनी करायचं, आम्ही फक्त चूल आणि मूल याच्या पलीकडे जायचं नाही, अशी आपली जुनी मानसिकता असते. परंतु दुर्दैवाने घरात एक घटना घडली आणि ज्या पद्धतीने सैन्यात असतानाच जी दुर्दैवी घटना घडली आणि त्याच्यानंतर सुद्धा त्यानंतर जे जिद्दीनं त्यांनी काम केलं, ते जिद्दीने केलेलं काम सगळ्या लोकांसाठी खूप प्रेरणादायी. असं होत नाही, माणसं लगेच आपल्या त्या दुःखातनं सावरत नाहीत, मग तिथंच कुडून कुडून आपलं आयुष्य जगतायत, आयुष्य जगतायत नाही, आयुष्य संपवून टाकतायत, अशी अवस्था होते. पण अशा वेळेला नवी उमेद आणि नवी प्रेरणा घेऊन स्वर्गात सुद्धा त्यांना खूप समाधान वाटेल एवढं चांगलं काम आणि एवढा सन्मान तुम्ही आज मिळवताय, त्याबद्दल आम्ही सगळेजण तुमचा आभार मानतो. आणि विशेषतः असं आहे, तहसीलदार होणं, PSI होणं, आणखीन काय होणं हे सोपं आहे, परंतु सैन्यातला अधिकारी होणं, सैन्यात मिलिटरीत आमचे सगळे लोक आहेत. माझ्या जिल्ह्यात आणि माझ्या तालुक्यात तरी मिलिटरीतलं सगळे तुम्ही जसं तुमच्याकडे सैनिक टाकली आहे तशी माझ्याकडे अनेक गाव आहेत की जिथं आपले सैन्यात लोक आहेत, पण आपला सैन्यात अधिकारी नसतो, ते आपल्या सगळ्यांची अडचण असते. तिथं एक आमच्यातली मुलगी की जी सैन्यात अधिकारी होते, हे सुद्धा आपल्यासाठी सगळ्यांच्यासाठी तमाम कोल्हापूर जिल्ह्याच्या सगळ्या नागरिकांच्या वतीनं तुमचं अभिनंदन, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भविष्यात सुद्धा याहीपेक्षा मोठ्या पद्धतीचं काम आपल्याकडून व्हावं आणि आम्हा सगळ्या कोल्हापूरवासियांना तुमचा अभिमान वाटेल अशा पद्धतीनं उत्तरोत्तर प्रगती तुमच्याकडून व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा आणि शुभेच्छा आपल्याला देतो. खरं म्हणजे कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो, संध्याकाळी आलो असतो तर अजून चांगल्या पद्धतीच्या त्या माहोलात सगळ्या राजकीय सगळ्या मोठमोठ्या लोकांबरोबर संवाद साधता आला असता आणि गावाच्या विकास कामांवरती सुद्धा चर्चा झाली असती. परंतु चालतं बोलतं व्यासपीठ म्हणून प्रसाद खोबरेंना आम्ही विकासाचं व्यासपीठ म्हणूनच बघतोय. त्यामुळे ज्या ज्या वेळा ते भेटतात त्यावेळी काहीतरी काम सांगत असतात आणि बारदाळच्या सगळ्या प्रश्नांसाठी सातत्यानं ते आग्रही असतात. आपल्या सरपंच असतील, सन्मान्य ग्रामपंचायतचे उपसरपंच आणि आपण सगळे असाल, या गावच्या विकासासाठी आपण निश्चितपणाने ज्या सूचना कराल त्या सूचनांना सुद्धा जे योग्य पद्धतीने आम्हाला सहकार्य करता येईल तेवढं आपण करूया. खरं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातला आपला सगळा पट्टा शिरोळ, हातकणंगले हा सगळा प्रगत जिल्हा. आम्ही सगळेजण तिकडं जसं जाऊ तसं आम्ही सगळेच्या सगळे हे डोंगरी भागातले लोक आहोत. इकडं मात्र इंडस्ट्रियल झोन खूप चांगला आहे. शहराला पलीकडच्या बाजूला असणाऱ्या सांगलीशी असणारं तुमचं नातं, हायवे जोडलेलं आहे, त्यामुळे सर्वार्थानं प्रगतीकडे असणारे आपण सगळे लोक आहोत. पण तरीसुद्धा या सगळ्या परिसरामध्ये प्रत्येक माणसाला जोडणं आणि या जोडून त्या प्रत्येक माणसाच्या विकासासाठी काम करणं या सगळ्या गोष्टींमध्ये आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करताय. या सगळ्या कामासाठी सुद्धा भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या सूचनेनं आपण जे काही सहकार्य सांगाल ते करण्यासाठी आम्ही तत्परतेने काम करू, एवढं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्या सगळ्यांच्या आजच्या सत्कारमूर्ती आणि आपल्या सगळ्यांच्या आयडॉल प्रियंकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
एक मिनिट. हो, बोला की तुमचा विषय बोला. ओके.
आणि सगळ्यात पहिला रवी माने साहेबांनी फार 2-3 तास प्रयत्न केला, साहेब आले त्यांच्यामुळं पहिला त्यांचा अभिनंदन.
आपल्या गावात प्राथमिक.